आता इथे ताराला खूप राग आलेला असतो. तारा म्हणते की आमच्या ऑर्डर्स कोणी कॅन्सल केल्या? आमच्या सगळ्या ऑर्डर्स कॅन्सल केल्या आहे, कुणी केलं हे सगळं? तितक्यात आता अक्षय येतो तिकडे, ताट वाजवत बाहेर येतो. तेव्हा आता इथे तारा म्हणते की आमच्या सगळ्या डिलिव्हरी कुणी कॅन्सल केल्या? तर इथे पा अक्षय म्हणतो की थांबा थांबा, सगळेजण बसा इथे. पार्थ पण म्हणतो की मला नाही बसायचं, पण अक्षय सगळ्यांना तिथे बसवतो आणि म्हणतो की ऐका सगळेजण बसा, आता तुम्हाला गोष्ट सांगणार आहे एक, आणि सगळ्यांना तेथे बसवतो. सगळेजण हॉलमध्ये आलेले असतात. पार्वती आजी आणि आरोही पण तेथे बसलेल्या असतात. तर आता तेथे अक्षय म्हणतो की गोष्ट सांगणार आहे. आता गणपती बाप्पाचं रूप घेऊन तेथे आता गणपती बाप्पा आलेले असतात. तेव्हा अक्षय म्हणतो हे आहे गणपती बाप्पा. आता गणपतीची गोष्ट तुम्हाला, पार्वती आणि गणपतीची गोष्ट मी तुम्हाला आज सांगणार आहे. तेव्हा अक्षय म्हणतो की हे आहे गणपती बाप्पा. आता गणपती बाप्पांबरोबर खेळायला कुणीच नसतं, कारण की ते जाड असतात आणि त्यांच्यासोबत कोणीच खेळत नाही. कार्तिकेयसुद्धा त्यांचा सख्खा भाऊ असतो, पण तो देखील गणपती बाप्पांसोबत खेळत नसतो. आता गणपतींना असं वाटतं की माझ्यासोबत कोण खेळणार, मग गणपती एकटेच चिंतून बसतात. तितक्यात तेथे मांजर येते आणि मांजर गणपती बाप्पांबरोबर खेळू लागते. पण गणपती बाप्पा जेव्हा मांजरेचा कान पिरगळतात तेव्हा मांजर पण तेथून पळून जाते. परत गणपती बाप्पा चिंतेत बसतात आणि त्यांच्या त्या नंतर मग पार्वती माता तेथे येते. तेव्हा पार्वती माता म्हणते की काय झालं बाळा? आणि मग तेथे गणपती बाप्पांबरोबर खेळायला कुणीच नसतं हे मातेला कळतं. माता तिथून जाते. तेव्हा परत गणपती बाप्पांसोबत मांजर खेळायला येते आणि मग गणपती बाप्पा परत मांजरेसोबत खेळू लागतात. तेव्हा मांजरेचा परत पुन्हा ते कान पिरगळतात. मांजरेला खूप दुःख होतं, मांजरेचा कान दुखायला लागतो आणि मांजर तेथून पळून जाते. परत गणपती बाप्पा खाली बसतात आणि ते म्हणतात की माझ्याबरोबर कुणीच खेळायला नाही. परत नंतर ते मातेला सांगायला जातात. माता पार्वती येते. माता पार्वती म्हणते बाळा खरं सांग, तू मांजरेला काय केलंस? तेव्हा गणपती बाप्पा म्हणतात की मी काहीच केलं नाही. तेव्हा माता पार्वती म्हणते की खोटं नाही, खोटं नाही बोलायचं बाळा, सांग तू काय केलं. पण गणपती बाप्पा त्यांची चूक कबूल करत नाही. आता मात्र आई म्हणते की अरे मला माहिती आहे तू काय केलं, तुझी चूक मला माहिती आहे. मांजर बनून मीच तुझ्यासोबत खेळायला आले होते, तुझ्यासोबत कोणी खेळायला नव्हतं म्हणून. आता गणपती बाप्पांना कळतं आहे की आपण आपल्या आईलाच शिक्षा दिली आहे. आणि मग गणपती बाप्पांनी जेव्हा त्यांच्या मातेला विचारलं की आई तुझे कान एवढे लाल का आहेत, तेव्हाच माता गणपती बाप्पांना सांगू लागते की मांजर बनून मीच आले होते आणि तू जेव्हा मांजरेचे कान पिरगळले तेव्हाच माझ्या कानाला ही दुखापत झाली आहे. आता गणपती बाप्पांना खूप वाईट वाटतं. गणपती बाप्पा मात्र माता पार्वतीच्या पाया पडतात आणि माफी मागतात, आई मला माफ कर, मी चुकलो, मीच ग मांजरीची कान पिरगाळी होते. आणि गणपती बाप्पांनी जेव्हा गण पार्व माता पार्वतीची माफी मागितली तेव्हा मात्र आरोहीलाही इकडं वाईट वाटत असतं. आरोही देखील तिच्या आईसोबत खोटं बोललेली असतं. आणि मग हे रमा अक्षयचं नाटक सुरू असतं. जेव्हा मग रमा जेव्हा गणपती बाप्पा म्हणतात की आई मला माफ कर, तेव्हा मात्र आरोही उठून काहीही बोलत नाही. आरोहीच्या मनामधलं काढण्यासाठी अक्षय रमा चक्कर येण्याचं नाटक करते. रमाला तेथे चक्कर येते. मग आरोही लगेच उठते. आरोही म्हणते, आई तू तुला काय झालं, आई उठ ना, उठ ना. तेव्हा आरोही म्हणते सॉरी सॉरी म्हणत असताच आरोहीने तिची चूक लगेच कबूल केली. आरोही म्हणते, आई देवापुढचे पैसे मीच चोरले होते, आता मी तुझी माफी मागत आहे. तेव्हा मी आणि मग जेव्हा मग सगळेजण अक्षय इथे रमाला बेडरूममध्ये घेऊन जातो. आरोही तिच्या पाठीमागे जाते. मग आरोही जेव्हा स्वतःच्या हाताने रमाला खाऊ घालत असते तेव्हा रमा म्हणते की कितीही मोठी चूक झाली ना पण आईवडिलांजवळून ती कधीच लपवायची नसते. जे काही आहे ना बाळा ते आईवडिलांना सांगायचं असतं आणि असं लपवून काहीच ठेवायचं नसतं. आता मात्र मालविका इकडे तिची बॅग भरायला घेत असते. तेव्हा आता मालविका म्हणते की ती आरोही आता तिच्या आईबाबांना सगळं काही खरं खरं सांगून टाकणार आहे, आपण मात्र आपली बॅग भरून इथून निघायला हवं. आता इरावती म्हणते की काय झालं. तितक्यात लगेच तारा आणि पार्थ तेथे येतात. तारा आणि पार्थ आल्याच्या नंतर म्हणतात की अगं ग्रॅनी आजी हे काय चालू आहे घरामध्ये, आमच्या ऑर्डर सगळे कॅन्सल का होत आहे, आमचं आम्ही जे ऑर्डर केलं होतं ते काहीच येऊ नाही राहिलं आहे. तेव्हा आता इरावती म्हणते की हे मला का विचारता आहे, तुमच्या अक्षय मामाला जाऊन विचारा आणि मोठ्या आवाजात विचारा जा. पार्थ पण मग इरावती त्यांना सांगते आणि मग तारा बाहेर निघून जाते. इकडे मात्र आरोही, रमा आणि अक्षय आत्ता पुन्हा एकत्र आलेले आहेत. तेव्हा आरोही म्हणते की बाबा या ना तुम्ही पण आमच्यासोबत. तेव्हा दोघेही एकाच बेडवर, तिघेही एकाच बेडवर बसतात. त्रिकोणी कुटुंब पुन्हा एकत्र आलेलं असतं. आता मात्र इथे आरोही तिची बॅग आणते, म्हणते की मला एक दाखवायचं आहे. आणि जे जे शाळेतून मित्रांचं जे चोरून आणलेलं खोडरबर, पेन्सिल ते सगळं आरोही त्यांना दाखवते. तेव्हा म्हणते की हे मी न विचारता माझ्या फ्रेंडचं आणलेलं होतं, पण आता मात्र मी त्यांना हे देऊन टाकणार आहे. अक्षयला खूप पश्चाताप होत असतो की आरोहीला वाईट वळण लागलेलं असतं. आता रमा आरोहीला कुशीत घेते आणि म्हणते की बाळा असं नाही करायचं. तेव्हा आता पार्वती म्हणते यांना वेगळं करण्यासाठी मीच या इरावतीचं ऐकून खूप काही केलं, पण आता मात्र नाही, मला जे जमेल ना ते मी या कुटुंबाला एकत्र आणण्यासाठी करे करेल आणि इरावतीने आमचं जे कुटुंब विभक्त केलं आहे त्यांना मी एकत्र करेल असं आता पार्वती म्हणते. पार्वती रमा अक्षयच्या बाजूने असते. आता इकडे तारा बाहेर येते आणि ताराला अक तारा अक्षयला आवाज देते, अक्षय मामा, अक्षय मामा बाहेर ये. तितक्यात आता ता अक्षय तेथे येतो. अक्षय तारा म्हणते की ती मामी कशासाठी आली, ती रमा कशासाठी आली आहे इथे? ती सात वर्ष नव्हती ना इथे, तेव्हा बरं होतं. तिने आमचं सगळं हे क ती रमा कर्णिक आहे त्याने तिचं तिचाच अधिकार इथे चालतो. तिने सगळं आमचं हे बंद केलेलं आहे, फूड जंक सगळं बंद केलं आहे. आमच्या मोबाईलवरून ऑर्डर होत नाही, डिलिव्हरी येत नाही. तेव्हा अक्षय म्हणतो की काय झालं? तेव्हा मात्र अक्षय म्हणतो की तारा म्हणते की ती आत्ता आली आहे आणि आता तू बायकोची साईड घ्यायला लागला आहेस. सात वर्षांनी ती आली आणि तिचीच बाजू घेत आहे, तिची बाजू घेऊन आम्हाला बोलत आहे, असं तिला जायला सांग म्हणून इथे तारा ओरडत असते. आणि मग इथे तारा म्हणते की पाचगणीत मात्र तिने मजाच मारली ना. अक्षयला खूप राग येतो. मग अक्षय नकळत तारावर हात उचलतो आणि मग हे बघून ताराला खूप राग येतो. तारा रडत निघून जाते. पार्थी तेथून जातो. इरावती म्हणते की not fair अक्षय, हे का केलंस तू? त्या रमावरून तारावर हात उचलला. तेव्हा अक्षय म्हणतो की त्यांचे आईवडील त्यांना सोडून निघून गेले, मी त्यांचा सांभाळ केला आत्तापर्यंत आणि ते असं बोलतायत. पण अक्षय म्हणतो की सॉरी. अक्षयला आता त्याची चूक कळत असते की अक्षयने तारावर हात उचललेला असतो रमामुळे. आता मात्र अक्षय रमा पुढील भागामध्ये तुम्हाला असं बघायला मिळणार आहे की अक्षय आता रमाला सांगणार आहे की तू इथून निघून जा, तुझ्यामुळे हे सगळं घडत आहे आणि तुला जर भेटायचं असेल आरोहीला तर तू तिच्या शाळेमध्ये भेटू शकते, पण आता मात्र आमचं कुटुंब एकत्र आहे, आमच्या कुटुंबाला असा त्रास देऊ नको, माझं कुटुंब माझ्या विरोधात गेलं तर हे मला आवडणार नाही, तू जा. पण रमा मात्र आता हे कुटुंब हे घर सोडून जाईल का, आरोहीला सोडून जाईल का, अक्षयला सोडून जाईल का? पण आता रमा मात्र अक्षयकडे कारण विचारणार आहे का, घर सोडून का जाऊ मी, असं कारण अक्षयला विचारणार आहे. तर आता रमा घर सोडून जाईल का? पुढील भागामध्ये पाहायला विसरू नका. चॅनल लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.